अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या सभासद प्राथमिक विविध कार्यकारी सहकारी संस्थांनी ज्या पीक कर्जदार सभासदांकडील रुपये तीन लाखापर्यंतच्या कर्जावरील पंधरा मार्च दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत वसूल केलेले व्याज कर्जदार शेतकरी सभासदांना परत करणार असल्याची माहिती बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले यांनी दिली. शासनाच्या सहकार खात्याच्या चौदा मार्च दोन हजार चोवीस आणि सत्तावीस मार्च दोन हजार चोवीसच्या परिपत्रकानुसार शेतकरी सभासदांकडून पीक कर्जावरील रक्कम तीन लाखापर्यंतच्या व्याज वसूल न करण्याबाबतच्या सूचना सर्व जिल्हा बँकांना देण्यात आल्या होत्या. त्यानुसार बँकेने अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी परिपत्रकानुसार जिल्ह्यातील सर्व सभासद प्राथमिक विविध कार्यकारी सोसायट्यांना व्याज वसूल न करण्याबाबत सूचना दिल्या. तथापि प्राथमिक विविध कार्यकारी सहकारी सोसायट्यांनी त्यांना सदरहू परिपत्रक मिळण्यापूर्वी नियमित पीक कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकरी सभासदांकडून पीक कर्जावरील व्याज वसूल केले होते. हे वसूल केलेले व्याज लवकरच संबंधित कर्जदार शेतकरी सभासदांना परत करण्यात येणार आहे. याबाबत अंतिम निर्णय घेण्यासाठी पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी बँकेच्या संचालक मंडळाची सभा आयोजित करण्यात आली आहे. ज्या शेतकरी सभासदांनी एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत विहित मुदतीत पीक कर्ज नियमित भरणा केला आहे, अशा सर्व शेतकरी सभासदांना नियमानुसार खरीप पीक कर्ज त्वरित वितरित करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. त्याचप्रमाणे यापुढे देखील जे शेतकरी सभासद मागील पीक कर्जाची परतफेड करतील अशा सभासदांना देखील त्वरित कर्ज वितरित करण्यात येईल, अशी माहिती कर्डिले यांनी दिली.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.